अठ्ठेचाळीस लाखाचा कांदा ऐकलाय मी, अठ्ठावन्न लाखाची कोथिंबीर विकली, पंचावन्न लाखाचा बटाटा ऐकलाय बटाटा.
कुणी काय? बर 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 बर. हा
मी हागाय निघालो ना, हागायला हागायला इनोव्हा स्कॉर्पिओ गाडी घेऊन जात असतो.
हा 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 काय ना.
इनोव्हा स्कॉर्पिओ गाडी असते.
आणि संभा येताना
येताना चालत येतो.
लाताशिवाय बोलतो, येताना चालत काय ती.
कुठं नाही रे.
पैसेवाला माणूस आहे आपल्याला.
कोण बरे?
अरे भिसे आहे की सुदाम भिसे, त्याला
सुदाम भिसे. हो, सुदाम भिसे पाटील किरोलीकर.
हा भिसे भिसे पाटील
नमस्कार.
सुदाम विषय पाटील किरसुण्याकर. अरे किरोलीकर किरोलीकर
नीट बोल केले का, असं का करतोयस?
किरोलीकर.
मित्रांनो, खरंच तुम्हाला बघितलं
बोला.
हा
आणि लहानपणची आठवण झाली.
हो, लहानपणी आपण कसं होतो.
अरे बाबा,
ए बारका असताना
अरे अरे कशाला पिशा आठवण काढली. तुझ्या आईबानं माझा किती लाड करावा.
किती लाड करायचा रे.
जर मी तुझ्या घरी आलो असा विषयला धरून जर मुतत होतो तेव्हा विषय पेत होता.
हो,
तुझ्या आईला तुझ्या आईला तुझ्या आईला म्हणतोय,
का तुझा मूठ पेत होतो?
तुझ्या आईला म्हणतोय रे.
आईला म्हण की का तुझा मूठ पेत होतो होय मी.
लहानपणी आपण एका लंगोटीतला घास खाल्ला.
अरे
हा, तुझ्या लंगोटी वीज पडू दे.
लंगोटीतला घास खाल्लास.
भाकरी बांधून येताना फडकं होतं का आपलं?
बरोबर आहे मित्रांनो, आता आपण मोठे झालो आहोत.
परिस्थिती गरीब होती. हो हो
कोण कुणाच्या मार्गाने कोण कुणाच्या मार्गाने जात आहे आणि त्यात संसार करत असताना मग तुम्हाला एकाएकी माझी आठवण का झाली ते सांगा.
होय होय. आठवण का झाली? बाहेर फिरायला जायचं त्यासाठी तुला बोलवलाय.
शिवाची मुंबई करायची.
दोन रुपये खर्च आमच्यासाठी ताबडतोब जावे. चल.
मित्रांनो, फिरायला जाण्यासाठी माणसाने खिशाचा सल्ला घ्यावा लागतो.
हा होय, पैसा पाहिजे.
सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही.
बरोबर आहे बरोबर आहे.
आता माझ्याजवळ कुठला रे पैसा?
काय सांग आहे का पैसा नाही म्हणते. हा
कुठला माझ्याजवळ पैसा?
काय लागा पैसा नाही म्हणतोय.
हा
लगा शिरडूनच्या बाजारात दहा हजाराचं नुसतं साळू तर इकलं.
हा
का त्यो चालू दिसतोय वीर.
मला तुझ्याने
भिसे फड कुठनं मागवतो फड?
फडा कुठला मागवतो म्हणजे हातात लागलाय म्हणून
जाऊ दे, चार पैसे तुझ्या हात खर्च कर.
मग ठीक आहे मित्रांनो, मित्रासाठी मित्रानं केलेला खर्च अनाठाई नसतो, देव त्याला देत असतो माघारी.
हा खर्च कर.
बरं ठीक आहे, चला फिरायला जाऊया.
होय होय,
चालत चालता का?
चा चालत चला, दोन वरीच लागेल की.
चल आलं का दोन वाहनाने असल्या नव्हत्या बाकी काय नको.
घोड्यावर घोड्यावर
राती साहेब घोड्यावर जाऊया.
घोड्यावरून जाऊया. मग ठीक आहे, चला घोड्यावरून जाऊया.
हा, चला घोड्यावर.
चला.
हा?
आपला का घोडा सजविला छान.